बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या कुमशेत गावातील 6 वर्षांच्या निरागस सिद्धार्थच्या कुटुंबाची भेट सूरज वाजगे यांनी घेतली. ठाकर वस्तीत जाऊन सार्थकच्या सोबत दररोज शाळेत जाणाऱ्या शाळकरी मुलांची त्यांनी भेट घेतली. आपल्या सोबत रोज शाळेत जाणारा सार्थक बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलाय, यामुळं ही मुलं बेदरून गेली होती. त्यांना सूरज वाजगेंनी धीर दिला. सार्थकचं दप्तर, त्याच्या वह्या, पेन, वहीमध्ये त्याने लिहिलेला अभ्यास हे सर्व पाहून सर्वांचंच मन गहिवरून आलं. हाच अभ्यास करताना सार्थकला बिबट्याने उचलून नेलं होतं. यामुळे तेथील वातावरण आणखीच भावनिक झालं. सार्थकच्या आईच्या अश्रूंची धार कमी होत नाहीये. आपला मुलगा आता या जगात नाही यावरती विश्वास ठेवू शकत नाही. मुलाच्या आठवणी सांगताना सतत ओक्साबोक्शी रडत आहे. या सर्वांना धीर देण्याचं काम सूरज वाजगे यांनी केलंय. या प्रसंगी काय म्हणाले सूरज वाजगे, पाहुयात. JUNNAR TIMES, Kumshet, Junnar.
आपल्या जुन्नर तालुक्यातील कुमशेत गावातला सिद्धार्थ केदार हे लहान लेकरू, पहिलीतलं लेकरू खरं तर बिबट्याच्या हल्ल्यात त्या ठिकाणी ते मृत्युमुखी पडलं. आणि आपण पाहतोय की त्या ठिकाणी सिद्धार्थ अभ्यास करत होता आणि अभ्यास करताना खरं तर बिबट्या या ठिकाणी येतो, घरापर्यंत येतो आणि अभ्यास करणाऱ्या आपल्या लेकराला त्या ठिकाणी ओढून देतो, 300 मीटर ओढून देतो आणि त्या ठिकाणी सिद्धार्थ त्याच्यात खरं तर दगावला गेला. ही फक्त कुटुंबाच्या दृष्टीने नाही, मला वाटतं जुन्नर तालुक्यावर खरं तर ही शोककळा आहे. जुन्नर तालुक्याला सगळ्या लोकांना याचं नक्कीच दुःख झाल्याशिवाय राहणार नाही. कारण शेवटी ज्याच्या कुटुंबातील हे मूल जातं त्याला त्याची खूप तळमळ आहे, त्याला त्या गोष्टीची परिस्थितीची जाणीव आहे. खरं तर आपण किती जरी इथे येऊन निषेध केला, किती जरी इथे येऊन वन विभागाला त्या ठिकाणी कान टोचले, याच्यापेक्षा खरं तर महाराष्ट्र शासनाने याची खरं तर पॉलिसी ठरवणं फार गरजेचं आहे. माझी खरोखर या माध्यमातून खरं तर रिक्वेस्ट राहील, विनंती राहील, कारण आजपर्यंत एवढे प्रकार घडले जुन्नर तालुक्यात, एकदा तरी फॉरेस्ट मिनिस्टर इथं आले नाही. वन विभागाचे जे मंत्री आहेत कधी इथं आले का जुन्नर तालुक्यात? त्यांनी कुठेतरी पाहणी केली, काहीतरी सगळ्या लोकांना विश्वासात घेतले, लोकांना विश्वासात घेतले. म्हणजे एवढ्या घटना घडू नये. इथे शेजारी शिरोली खुर्द इथं पण धनगर समाजात ते लहान लेकरू ज्यावेळेस गेलं, काय काय घटना सांगायच्या, किती घटना सांगायच्या. खरं तर हे बिबट्यांचे म्हणजे असं तर आता वाटायला लागलंय की जुन्नर तालुक्यातील जनतेने हे बिबट्याच्या बाबत खरं तर आता बंदुका घेण्याची गरज आहे. हे बिबटे मारून टाकले पाहिजे असं वाटतंय आता. कारण जर लहान लेकर घरातले जर जात असेल, काय करायचं नेमकं सामान्य माणसाने? ज्यावेळेस खरं तर आपण बोलतो याच्यापेक्षा त्या घरातल्या मंडळींना विचार त्यांचं दुःख काय आहे. एवढं हे सोपं नाही. माझी खरोखर खरं तर मनापासूनची रिक्वेस्ट आहे, विनंती आहे, कारण मी प्रत्येकाचं दुःख पाहिले. प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन त्या ठिकाणी ज्यावेळेस भेट दिली, प्रत्येकाचं दुःख आम्हाला माहिती हो.
पर्यंत आपण आपली काळजी घेणं खूप महत्वाचं आहे. आपल्या लहान मुलांना संध्याकाळचं 4-5 नंतर आहे ना बाहेर काढूच नका. मी तो म्हणतो घराच्या आतच घर दरवाजा लावून आतमध्येच ठेवलं पाहिजे. भाऊ, परिस्थिती एवढी भयानक आहे ना, तुम्ही मगाशी म्हणले याला गोळ्या घातल्या पाहिजे, 100% गोळ्या घातल्या पाहिजे. जसं आपण जम्मू काश्मीरला ते दहशतवादी दहशत माजवतात, तशीच दहशत आता इथं आपल्या तालुक्यामध्ये या बिबट्याने माजवलेली आहे. अतिशय वाईट आणि भयंकर परिस्थिती आणि परिस्थिती अजून तरी हातात त्याची आपल्या अजून भविष्यात आहे ना एवढं मोठं संकट आहे असणार आहे ना बिबट्याचं. लोक सगळी रस्त्याच्या बाहेर म्हणजे घराच्या बाहेर पडायला घाबरणार आहेत. दिवसा ढवळे आता नारायणगाव सारख्या शहरामध्ये बिबटे दिसायला लागलेत. रानावनात असायचेत, शेतीत असायचेत, परंतु आता मार्केटमध्ये बिबटे यायला लागलेत. आळेपाट्याला मध्ये बिबट्या आलता, हैदोसला आपल्या कोडत रोडला बिबट्या आलता, कोलीमळ्यात बिबट्या आहे. काय चाललंय काय? आणि त्याला खायला नाही भेटलं ती बारीक पोर उचलणारच आहे. आज परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. मी आज काही कोणच्यावर टीका करणार नाही आणि आपल्याला भाऊ करायची पण नाही. सगळ्या तुम्ही सांगितल्याप्रमाणे 100% सगळ्या आपल्या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींनी आजी माजी काय आहेत ते सगळ्यांनी एकत्र येऊन खरंच काहीतरी केलं पाहिजे. आता बास.